आज आपण बटाट्याच्या भज्याची रेसिपी बनवणार आहे आणि बाहेर पाऊस चालू असला की भजी ही आपल्याला खावीशीच वाटतात. लहानापासून मोठ्यापर्यंत अशी कुरकुरीत अशी बटाट्याची भजी ही खावीशी वाटतात. बटाट्याची म्हणा, कांद्याची म्हणा, कोणतीही भजी जी आहे ती आपल्याला अशी खावीशी वाटतात. आणि आपण आज अशी कुरकुरीत भजीची रेसिपी बनवणार आहे. नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आपण आता बटाट्याची भजी बनवण्यासाठी बेसन पीठ घेणार आहे. बेसन पीठ घेणार आहे ते अर्धी वाटी बेसन पीठ घेतले आणि दोन ते तीन चमचे आपण यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ जे आहे ते घातलं की आपली भजी जी आहे ती कुरकुरीत होतात, म्हणून आपण यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आणि आपण यामध्ये जिरा पावडर घातली, एक मोठा चमचा मी जिरा पावडर घातलेली आहे. आणि ओवा जो घालायचा आहे तो आपण हातावर असा स्मॅश करून घालायचा आहे. आणि ओवा जो आहे तो आपण असा भजी खाताना ओव्याची टेस्ट अशी खूप छान येते आणि खाताना सुद्धा चवदार लागतात, म्हणून आपण यामध्ये ओव्याचा सुद्धा वापर करणार आहे. आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालणार आहे. अर्धा चमचा मी यामध्ये लाल मिरची पावडरचा वापर करणार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. आणि आता यामध्ये हळदसुद्धा घातली आणि धना पावडरसुद्धा अर्धा चमचा घातली आहे. हळदीने आपल्या जो बटाटे आपण भजी करणार आहे त्याचा कलरसुद्धा पिवळसर येईल, म्हणून आपण यामध्ये थोडीशी हळद घातली आहे. आणि चवीनुसार मीठ यामध्ये घातलेले आहे आपण. आणि आता यामध्ये आपण ज्या पद्धतीने लागेल त्या पद्धतीने पाणी घेणार आहे, म्हणजे जेवढे आपल्या पिठाला आवश्यकता असेल त्या पद्धतीने मी यामध्ये पाणी घालणार आहे. आणि जास्त पातळसर पण नाही आणि जास्त घट्टसर पण प पीठ करायचं नाही आहे. आपल्या बटाटे जे आपण काप करणार आहेत ते बटाटे यामध्ये बुडेल अशा प्रकारे, म्हणजे बटाट्याला आपलं हे बेसन पीठ जे आहे ते बटाट्याच्या कापला लागलं पाहिजे अशा प्रकारे आपण हे पीठ जे आहे ते करून घेणार आहे. आणि त्याची योग्य अशी कन्सिस्टन्सी आपण केलेली आहे. आता आपलं हे बेसन पीठ जे आहे ते भजीसाठी कम्प्लिटली तयार झालं आहे. आणि एका बाजूने आपण असं फेटून घ्यायचं आहे, छान असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून जे पीठ आपण हे तयार करणार आहे आणि आपली भजी जी आहे ती चांगले फेटल्यानंतर कुरकुरीत होतात. आणि आता आपण हे थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहे, दहा ते पंधरा मिनटं पीठ जे आहे ते झाकून ठेवणार आहे. आणि तोपर्यंत आपण बटाट्याचे चिप्स म्हणजे बटाटे आपण भजी करण्यासाठी जे काप करायचे आहेत ते करून घेणार आहेत. अशा प्रकारे सोलरच्या साहाय्याने बटाटे जे आहे त्याचे साल मी काढून घेतलेली आहे. आणि वेफरच्या मशीनने आपण याचे असे काप करून घ्यायचे, म्हणजे आपण याचे वेफर करूनच घ्यायचे आहेत. वेफरच्याच पद्धतीने आपण ही करून घ्यायची. थोडंसं जाडसर असे वेफरचा जो मशीनचा साचा आहे तो मी लावलेला आहे आणि असे वेफर करून घेतलेले आहेत. जवळ सर्व जे आहेत ते असे करून घेतलेले आहेत भज्यांसाठी.
उभा किंवा आडवा आणि कसा पण बटाटा धरून आपण असे करून घ्यायचे. मोठा बटाटा जर असेल तर उभ्या बटाट्याने करायची आणि आडवा जर म्हणजे छोटा जर बटाटा असेल तर आडव्याने आपण वेफर त्याचे असे करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण ह्या अशी कन्सिस्टन्सी या पिठाची ठेवलेली आहे. आपण दहा ते पंधरा मिनटं ही झाकून ठेवलं होतं आणि त्यानंतर आता आपण ही भजी जी आहे ती अशा प्रकारे करून घेणार आहेत. अशी पिठामध्ये आपण डीप करणार आहे. बघू शकता तुम्ही की आपल्या बटाट्याच्या कापाला हे पीठ कसं लागलं आहे आणि अशा प्रकारे आपण ही सर्व भजी जी आहे ती अशी पिठामध्ये डीप करून टा काढून घ्यायची आहेत. आणि छान अशी ही आपण तळून देणार आहेत. तेल गरम करून नंतर मीडियम फ्लेमवर आपण ही भजी जी आहे ती तळून घेणार आहे. म्हणजे भजी जास्त तेल पित नाही आणि म्हणून आपण कमी थोडंसं मीडियम फ्लेमवरच आपण ही अशी भजी तळून घेणार आहेत. आणि खूपच छान आणि कुरकुरीत अशी भजी तयार होतात. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवरचा सुद्धा कॉर्नफ्लॉवरच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आणि कॉर्नफ्लॉवर जरी नसेल तर घरी आपण तांदूळ दळून त्याचं पीठ तयार करून यामध्ये वापरू शकतो आणि यामुळे आपले भजी खूप कुरकुरीत होतात. आता मी असे ही भजी जी आहे ती अशी एका झाऱ्यामध्ये काढून घेणार आहेत. बघू शकता तुम्ही की आपली जी ही भजी आहे ती कशी अशी टम्म फुगलेली भजी तयार झाली आहेत. आपलं भज्याचं जे पीठ आपण तयार केलेले आहे ती एकदम असं परफेक्ट झालेलं आहे. त्यामुळे आपली ही भजीसुद्धा अशी टम्म फुगलेली आहेत आणि कुरकुरीतसुद्धा ही भजी झाली आहेत. अशी सर्व भजी जी आहेत ती मी अशी काढून घेतलेली आहेत आणि अशी डिशमध्ये सुद्धा आपण काढून घेतलेले आहे. आणि मी तुम्हाला एक भजीसुद्धा असं फोडून दाखवते की आपलं जी बटाटा भजी आहे ती आपण कशी तयार केली आहे. बघू शकता तुम्ही आपले कसे छान असे आपली ही भजी जी आहे ती अशी कुरकुरीत तयार झाली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल.